नमस्कार, जय महाराष्ट्र. मी आनंद नागनाथ यादव, दोनशे शेहेचाळीस बार्शी विधानसभेमध्ये परिवर्तन महाशक्ती पक्षाकडून उमेदवार आहे. मला ह्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून सांगताना अत्यंत खेद वाटत आहे आणि अत्यंत निंदनीय घटना काल घडली. देशाच्या इतिहासातील ही काळा दिवस मी म्हणेन असा कालची घटना आहे. बार्शी विधानसभेच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे असलेले उमेदवार दिलीप सोपल यांच्या प्रचारार्थ माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांची सभा काल बार्शीमध्ये पार पडली. सभा झाल्यानंतर त्या ठिकाणी उपस्थित असलेल्या एक बार्शीतील शिक्षकाने राष्ट्रगीताचा अपमान केला. सदर अपमान झालेला हा माजी मुख्यमंत्र्यांच्या समक्ष झाला. सदर कालच्या प्रचार सभेला आणि राष्ट्रगीताच्या वेळेला उपस्थित असणारे सर्व संविधानिक पदावरती काम केलेले दिग्गज लोक होते. असे असताना देखील राष्ट्रगीताचा अपमान होत आहे हे पाहून देखील त्यांनी त्याला थांबवण्याचे धाडस त्यांनी दाखवले नाही. माजी मुख्यमंत्री उद्धव साहेब ठाकरे, आपणास मी विनंती करतो, देशाची भक्ती आपण बघा, सत्तेसाठी पिसाळूपण सोडून द्या आणि संबंधित व्यक्तीवरती तात्काळ कडक कारवाई करण्याचे आदेश आपण द्यावेत, ही विनंती मी आपणास करतो. देशामध्ये राहायचं आणि देशामध्ये राहून देशासाठी काही करायचं आपण भाषा वापरतो, परंतु आपल्या समक्ष एक निर्लज्ज माणूस राष्ट्रगीताचा अपमान करतोय आणि आपण त्याला कुठलाही पायबंद घालत नाही, ही गोष्ट अत्यंत निंदनीय आहे. मी निवडणूक आयोगाला तसेच काल त्या ठिकाणी उपस्थित असलेल्या कर्मचाऱ्यांना, पोलीस कर्मचाऱ्यांना विनंती करतो की आपण ह्या देशाचे नागरिक या नात्याने तात्काळ संबंधित व्यक्तीवरती कडक कारवाई करण्यासाठी तात्काळ गुन्हा नोंद करावा, अन्यथा मी एक ह्या देशाचा नागरिक या नात्याने सदर व्यक्तीवरती गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत उपोषण केल्याशिवाय राहणार नाही, ही मी या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता, पंजाब सिंधू गुजरात मराठा द्राविड उच्छल वंग, दुग्ध विंध्याचल यमुना गंगा, उच्छल जलधि तरंग, तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाये तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता, जय हे जय हे जय हे जय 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 हे भारत माता की. या.